नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 8 डिसेंबर 2025. आपला अंदाज हा 8 डिसेंबर ते 31 डिसेंबर जवळपास हा अंदाज 22-23 दिवसाचा अंदाज आहे. या कालावधीमध्ये राज्यामध्ये व राज्याच्या बाहेरील म्हणजे देशामध्ये काय बदल होणार आहेत वातावरणामध्ये, आपण या अंदाजामध्ये मुख्यत्वे सांगणार आहोत. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये बंगालची खाडी म्हणजे 22 तारखेपासून बंगालची खाडी सक्रिय होत आहे, पावसास अनुकूल वातावरण निर्माण होत आहे. तर उत्तर भारतामध्ये स्ट्रॉंग WD येत आहे. यामुळे ह्या दोन्हीच्या ह्याच्यामुळे संगमामुळे दोन्हीच्या ह्याच्यामुळे तर राज्यामध्ये पाऊस येणार नाही ना 22 डिसेंबरच्या पुढे, हे पण आपल्या अंदाजामध्ये आपण सांगणार आहोत. तर आपल्या अंदाजामध्ये हा अंदाज तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला माऊली चिकणे हवामान अंदाज या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. अंदाज हे अचूक असतात. तर आजपासून म्हणजे पुढील 2 दिवसाचा अंदाज, आजपासून म्हणजे 8 तारीख, आज 8 आणि 9 डिसेंबर, 8 आणि 9 डिसेंबरला वातावरण जे आहे ते वातावरण क्लिअर राहणार आहे. फक्त वातावरणामध्ये म्हणजेच खार आल्यासारखं काही भागामध्ये, तुरळक काही भागामध्ये खार आल्यासारखं हलक्या लेअरचं पातळ आभाळ, त्यामध्ये खालून सावलीसुद्धा येणार नाही, त्यामध्ये ढग वेगळे असतात आणि पातळ लेअरचं खार आलेलं आभाळ वेगळं असतं त्याच्यामध्ये. या आभाळामधून कुठेही पावसाची शक्यता तर नाहीच, पण ह्या आभाळातून सावलीसुद्धा येणार नाही, अशा प्रकारचं वातावरण आहे. त्यामध्ये फक्त थंडीमध्ये वाढ होणार आहे आणि थंडीमध्ये वाढ होत असल्यामुळे खार आल्यासारखं आभाळ हे सतत येणार आहे आपल्या राज्यामध्ये. जवळपास 20 तारखेपर्यंत खार आल्यासारखं आभाळ सतत येणार आहे, कारण एवढं का पूर्णतः 7-8 तास सूर्यप्रकाश हा क्लिअर सर्वच महाराष्ट्रामध्ये मिळणार नाही. त्यामध्ये थोड्याफार काही भागामध्ये खार आल्यासारखं आभाळ, थोडे तर अंशतः म्हणजे त्याला खार आल्यासारखं आभाळ असतं, पातळ लेअरचं आभाळ असतं, त्याच्यातून सूर्य पण दिसतो, असे आभाळ येणार आहे. ज्या आभाळातून सूर्य दिसत नाही, ते आभाळ काळं कुठं आभाळ असतं, त्या आभाळातूनच पावसाची शक्यता असते, तसे आभाळ निघणार नाही आहे. तर 10 तारखेच्या नंतर परत अजून म्हणजे दर दिवसाची थंडीमध्ये वाढ होत होत थोडेफार प्रमाणामध्ये जाणार आहे आणि 12 तारखेपासून पुढे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणामध्ये थंडीची लाट येणार आहे. एक अंकी तापमान होणार आहे 12 तारखेपासून पुढे. 12 तारखेपासून पुढे 12 ते 20 डिसेंबरच्या या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थंडीची लाट येणार आहे. त्या कालावधीमध्ये आपल्या शेतकरी बांधवांनी स्वतःची तर काळजी घ्यायची आहे, स्वतःबरोबर वृद्ध व्यक्ती, छोटाले बालकं यांचीसुद्धा काळजी घ्या, जेणेकरून ते थंडीमध्ये जाणार नाहीत आणि त्यांना उबदार असे कपडे घाला. आणि गुरांची सुद्धा काळजी घ्या. आपल्याला सांभाळणारे सुद्धा गुरे आहेत, जनावर आहेत, हे ते सुद्धा आपल्याला सांभाळतात, आपण त्यांना सांभाळतो आणि ते आपल्याला सांभाळतात.
त्यांचीसुद्धा काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर त्यांनासुद्धा पत्रामध्ये संध्याकाळी बांधा, पत्राच्या ह्याच्यामध्ये किंवा निवाऱ्या ह्याच्यामध्ये बांधा, कारण संध्याकाळी खूप मोठ्या प्रमाणामध्ये थंडी पडत आहे आणि 12 तारखेच्या नंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये थंडीची लाट येणार आहे. त्यामध्ये तुम्ही त्यानंतर तुम्ही गुरांची पण काळजी घ्या. तर 12 ते 20 दरम्यान कुठेही पावसाची पण शक्यता नाही. 12 ते 20 डिसेंबरच्या दरम्यान पावसाची शक्यता नाही. फक्त खूप मोठ्या प्रमाणामध्ये थंडी आल्यामुळे धुरकट धुई आल्यासारखं धुरकट वातावरण होणार आहे आणि थंडीपासून स्वतःचा बचाव करा. आता 20 तारखेच्या पुढे मात्र वातावरणामध्ये बदल होणार आहे का? आणि 20 तारखेच्या पुढे मात्र वातावरणामध्ये बदल होणार अशा बातम्या येणार आहेत, जेणेकरून त्या आपल्या शेतकऱ्यांना सुद्धा कळणार नाही की जे की एकीकडे पाऊस सांगितला जात आहे, अशा सुद्धा बातम्या येणार आहेत. पण प्रत्यक्ष आपण त्याच्यावरच बोलू आणि सर्वात अगोदर आपण अंदाज देत आहोत, हे तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. प्रत्येक अंदाज आपला सर्वात अगोदर असतो आणि क्लिअर असतो त्याच्यामध्ये. तर बंगालची खाडी याच्या अगोदर सांगतो तुम्हाला, बंगालची खाडी सक्रिय होत आहे. तर बंगालची खाडी सक्रिय आणि उत्तर भारतामध्ये WD सक्रिय होत आहे. WDचा प्रभाव गुजरात, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा WDचा परिणाम मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. आपल्या भागामध्ये जवळपास छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा तसेच परभणी जिल्ह्यापर्यंत हा WDचा प्रभाव होत असतो. आता WDचा प्रभाव फक्त नसतो, त्यामध्ये फक्त सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि बीडपासून दक्षिणेकडच्या भागामध्ये WDचा, लातूर, धाराशिव या भागामध्ये WDचा प्रभाव होत नाही आहे. पण नाशिक विभाग, मराठवाड्याचा छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, विदर्भ या भागामध्ये WDचा सुद्धा इथून मागे खूप मोठ्या वेळेस प्रभाव झालेला आहे. WD strong जर WD आली त्याच्यामुळे पाऊससुद्धा पडलेला आहे. पण यावेळेस मात्र 22 डिसेंबरपासून पुन्हा WD असं येण्याची शक्यता आहे. मग त्यामध्ये पाऊस पडणार आहे का? तर 22 डिसेंबरपासून जी WD येणार आहे तर त्याचा प्रभाव आपल्या राज्यावर होण्याची शक्यता नाही आहे. त्याच्यामध्ये कुठेही WDचा प्रभाव म्हणजे पावसाचा प्रभाव सांगत आहे. अंशतः ढगाळ वातावरण, ज्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये जर पाऊस पडत असेल थोड्याफार प्रमाणामध्ये, तर ढग जे आहे ते ढग मात्र हलके ढग, त्याच्यात बाष्प ते आहे ते कण ते येत असतात, त्यामुळे हलकं धुरकट वातावरण. आता बघा माझ्या अंगावर शिरळ आलं, अशा पद्धतीचं सतत चालू असतं निसर्गाचं चक्र. दोन चार दिवसाला वातावरण बदलत असतं, कमी जास्त कमी जास्त टेम्परेचर होत असतं. पण या टेम्परेचरला घाबरायचं नाही आहे की ह्या टेम्परेचरपासून कुठं शेतीचं पाणी बंद करणं किंवा अशा गोष्टी करायच्या नाहीत. तर ह्या म्हणजे पावसाची शक्यता माझ्या अंदाजामध्ये नाही आणि तुम्हाला ते ह्याच्यामध्ये सुद्धा दाखवणार आहे मी मॅपमध्ये, मॅप कसे दाखवत आहेत हे सुद्धा दाखवणार आहे. तर दुसरीकडे बंगालची खाडी सक्रिय होत आहेत आणि मॅपसुद्धा दाखवत आहेत की पावसाची शक्यता आहे बंगालच्या खाडीमध्ये आणि तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये जोरदार पाऊस दाखवत आहेत आणि त्या राज्यामध्ये पावसाची शक्यता पण आहे. माझ्या अंदाजामध्ये देखील पावसाची शक्यता आहे, पण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता नाही. मॅप जरी दाखवत असल्या तरी महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता नाही. 22 तारखेपासून पुढे 22, 23, 24, 25, 26 तारखे म्हणजे 31 तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही त्याच्यामध्ये. तर हा झाला आपला अंदाज. तर परत सांगतो की आपल्या चॅनलला तुम्ही आपले माऊली चिकणे हवामान अंदाज या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केली नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल, मला प्रोत्साहन मिळेल आणि आपले अंदाजे अचूक असतात. धन्यवाद.